हे काट्ट कुठे हिंडतं का नो? हॅलो, कुठं आहे? कुठे फिरू राहिला तू? हा, मी सकाळचं मी इथं झक मारू राहिलो वावरात. ये मला घ्यायला.
येऊ राहिलो ना म्हाताऱ्या, ठेव फोन.
काट्याचं काय करावं?
A few moments later.
करे काट्या, कुठे हिंडू राहिला आणि गाडी कुठे आहे?
बाबा, गाडी बंद पडली, पेट्रोल संपलं तिचं.
कस काय यार, आत्ता तर 30 रुपयात टाकला होता ना बाबा.
ते चकुलीला घेऊन गेलो फिरायला मी.
कोणते चकुली आणि कुठे गेलता त्याला फिरायला घेऊन?
अरे तो तुमचा मित्र नाही का दगडू, त्याच्या नातीला घेऊन गेलो तिकडे खूपच खेळायला फिरायला.
त्या दगडाची नात का? त्या काट्टीला काही काम नाही आणि तुला काही काम नाही. बसला हिंडत तिकडं आणि मी इकडं मरू आलो.
अरे म्हाताऱ्या, ते सगळं सोड, हे पाय तुझ्यासाठी काय आणलं म्या.
काय?
हे पाय ना, देशीच नाही भेटली पण नंबर वन आणली ना.
पाहू तिकडे.
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
आणि धरा बाबा.
आणि कुठून आणली?
कुठून का आणा ना, तुम्ही घ्यायचं काम करा.
तशी भारी आहे म्हणा, पण पाहतो दगडाला विचारून जमतं का तो.
चला बाबा, जाऊ द्या सगळं, आपण दोघं अर्धे अर्धे मारू.
चाल भाऊ.
दारू प्या, वा वा, अरे दारू प्या, अरे प्या, देशी विदेशी दारू प्या, अरे दारू प्या.